आता बंद करायचं पण समज ठीक आहे आता मला सांग आणि फोन कुठे पकडणार ते राखा हो। हा व्हेरी गुड हे युट्यूब काढायचं असेल तर युट्यूब उघड अनलॉक कर फोन कर, कर स्वाईप अप। स्वाईप अप। व्हेरी गुड आता ते काय नाही दाबायचं काही नाही का काहीच नाही करायचं ना, हा स्वाईप केला ना हा डबा दाब हा बुट्यूब विसरलेली okay. मी ठीक आहे पुढे युट्यूब ओपन केलं की मग आवाज येत नाही तर नो कनेक्शन तुझा डेटाच बंद आहे दोन हे दोन एरो हे कायम ऑन पाहिजे नाहीतर तुला फोनला नेटवर्क नाही ते काय करायचं ऑन कर टच कर त्याला शाबास व्हेरी गुड आता वर कर पडदा शाबास आता युट्यूब लाव शाबास आता तू ऑनलाईन आधीच आता तुला काय बघायचं युट्यूब वर स्वामी समर्थ तशी तू हुशारच आहेस आधीपासून हुशार आहे तशी छान प्रगती आहे टीचर चांगली आहे टीचर मारून मुटकून लहानपणी कसं शिकवलं होतं त्याचे तुम्ही चष्मदीत गवा आहात हो मला किती मारलेला आतावर मी बघ कशी चांगली टीचर आहे अजिबात काय बोलत नाही एकदम प्रोत्साहन देते या काय या बाई आम्हाला मारायच्या माझ्या आईचा फोन बिघडला ना हे तुम्हाला माहिती आहे त्याने बॉडन न्यू फोन वगैरे तो तो फोन बिघडला तिने मला फोन गेला की असं असं झालंय म्हणलं काय नाही आपण नवीन फोन आणायचा नवीन फोन रिपेअर करायचा फोन म्हटलं मम्मा नवीन आणूया काय होत नाही नाही ना रिपेअर कर मी रिपेअरला पाठवला रिपेअरवाला म्हणाला काय नाही मग कानके नीचे फुट जायगा एकदे उसका गया है कुछ मदर बोर्ड वगैरे म्हणलं मम्मी तो कानाखाली फुटणार तुझ्या वापरलास तर सो so माय मदर इज एटी पर्सेंट डेफ ऑन बोथ हर इयर्स काय हो? नाही होत नाहीतरी माझे कान फुटलेले आहेत एक फोन फुटेल अजून काय होणार म्हणलं नाही असं नाही मम्मी जीव बिव जाऊ शकतो इथे भाजणार सगळं तुला नाही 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 हे काय बरोबर नाही मला नको रे सगळं झालं मग नंतर मी मम्मीला फोन करून झालं मम्मी हॅव ऑर्डर्ड द फोन ना यू हॅव टू यूज इट कुछ बी करके कशाला नको मला नको होता आणि मला आणलाच ना तरी खूप मोठा नको आणू पप्पाने एवढा छोटा माझ्या पप्पांचा फोन एवढा मोठा आहे ऑलमोस्ट युज इस अ फॅब बिकॉज सी तेवढं शी वॉन्टेड अ बिग फोन छोटा छान पप्पाने एवढा म्हटलं ठीक आहे पप्पाने एवढा छोटा आणते बस आणि माझे ते फोन नंबर वगैरे ते येणार म्हटलं हो आणि फोटो वगैरे म्हण ते सगळं येणार सगळं येणार तर ऑर्डर केलं मी तिथून ट्रान्सफर करून दे तरी नकोच होता मला माहिती आहे मला राग आला ठीक आहे मग असं असेल तर नको मग मी तो रिटर्न करते फोन नको नौ, रिटर्न नको करूस रिटर्न नको करूस कॉन्टॅक्ट येणार आणि फोटो येणार ना, ना माझे म्हटलं हो कॉन्टॅक्ट फोटो येणार मग ठीक आहे रिटर्न नको करू म्हटलं कसं काही नाही रिटर्न केल्यावर मला रिफंड मिळणार नाही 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 रिफंड ना, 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 तुझं यायला वेळ लागणार खूप ते सात आठ दिवसानंतर केला तर केला रिफंड नाही तर नाही तसं नको मला मला तुझे पैसे वेस्ट जायला नको तू मागव फोन जाऊ दे मी कशी तरी वापरे झालं फोन आला त्यांच्याकडून यूज द फोन प्रॉपर्ली प्रॉपरली काय सो अगेन आय व्हेंट टू द हाऊट अगेन युअर क्रिपिशी माझा आधीचाच किती चांगला होता हे काहीतरी उघड आणून तू गोंधळ घातलायस मग म्हणाले एक काम कर मम्मी तो फोन तुला शिकावा लागणार तू शिकली नाहीयेस ना अजून तुला वापरता येत नाही त्यामुळे तुला त्रास होतोय नाही नाही तरी आधीचा सुपर होता माझा फोन म्हणाले एक काम कर मग आता आय लॉस्ट इट म्हणजे आता दुबेजी येणार ना त्यांच्याकडे हे दोन्ही फोन दे तुझा ते रिपेअर करून आणतील आणि त्यांना फोनची गरज होती त्यामुळे तो नवीन फोन आणला ना तो दुबेजींना दे गेम व्हेरी स्कॅड शिलॉ मग ते पैसे देणार तुला नाही त्यांना हवा होता मी त्यांना डोनेट करेन तो, ते तो, फो। तो फोन त्यांना आवडेल उलट ते वापरतील नको मग मी शिकते कसा काय वापरायचा मी बघते म्हणजे नाही नको कशाला ते तर आनंदाने घेतील तो फोन तू दुबेजींना दे आणि तो फोन आहे ना तुझा जुना ते रिपेअर करून आणली मग तो फुटला तर फुटला काय फरक पडतो नाहीतरी आपल्याला व्हेरी स्कॅड असू दे मग तुला वेळ असेल तेव्हा ये आणि मला शिकव कळलं का मग लिफ्ट मध्ये दुबेजींना काही सांगू नकोस एवढ्यात हा तू ये मला आणि शिकव नंतर हा अच्छा चाल